हॅलो स्टुडंट, जसं की तुम्ही बोर्डवर पाहिलेलं आहे की तीसच मिनिटांमध्ये मी इंग्रजी शिकवणार आहे. समजा तुम्ही अगदी झिरो लेवलला आहात, समजा तुम्ही अगदी पहिली दुसरीचे विद्यार्थी आहात किंवा तुमची लेवल पहिली दुसरीच्या विद्यार्थ्याची आहे, तुम्ही अगदी बेसिक लर्नर्स आहात, झिरो झिरो अगदी झिरो असाल इंग्रजीमध्ये, परंतु तुम्हाला इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे. म्हणजे पहिली दुसरी तिसरीच्या मुलांना सुद्धा फारसं काही येत नसतं, पण ते मुलं सुद्धा आजच्या ह्या तीस मिनिटाच्या माझ्या शिकवण्यामुळे ते मुलं नक्की झिरो पासून हिरो बनू शकतील आणि इंग्रजीमध्ये झिरो जरी असतील तरी ते आज वाक्य बनवू शकतील. सो स्टुडंट, कशा प्रकारे ते मुलं इंग्रजीतले वाक्य बनवू शकतात हे जर पाहायचं असेल तर चला आज तीसच मिनिटांमध्ये संपूर्ण इंग्रजी झिरो पासून ते वाक्य लिहिण्यापर्यंत आज आपण शिकणार आहोत. फक्त महत्वाची गोष्ट ही असणार आहे स्टुडंट की मी आज तुम्हाला एक पाच ते सहा महत्वाचे काही पॉइंट सांगणार आहे. ते पॉइंट्स तुम्हाला नीट लक्षात घ्यायचे आहेत, ते एकमेकांवर अवलंबून आहेत, त्यामुळे तुम्हाला ते पहिल्यापासून स्किप न करता पाहावं लागणार आहे. आणि या पद्धतीनं जर तुम्ही पाचला पाच पॉइंट अभ्यासलेत आणि मग खात्रीनं तुम्ही इंग्रजीतले वाक्य सुद्धा बनवू शकणार आहात. चला तर तीस मिनिटात शिकूया झिरो पासून इंग्रजीचे वाक्य लिहायला. चला तर सुरुवात करूया. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघा स्टुडंट, आपण झिरो पासून सुरुवात करणार आहोत, म्हणजेच आपली A B C D. Okay, so आपण जी ए बी सी डी लिहितो ती या पद्धतीची असते. ओके, सो झेड पर्यंत. आता आपल्याला माहिती आहे टोटल अल्फाबेट्स जे आहेत, टोटल अल्फाबेट्स सो हे असतात सव्वीस. ओके, आपल्याला हे माहिती आहे, नसेल तर इथून शिकवत आहोत आपण, फक्त सर्व व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. सो टोटल अल्फाबेट्स असतात सव्वीस, त्यापैकी वॉवल असतात पाच. ओके, पाच वॉवल असतात. कॉन्सोनंट जे असतात, कॉन्सोनंट कॉन्सोनंट आता ह्या सव्वीस मधून हे पाच गेले तर कॉन्सोनंट राहतील एकवीस. सो वॉवल कोणते आहेत तर ए, ई, I, O आणि यू हे आहेत वॉवल, ज्याला आपण स्वर म्हणतो. आणि कॉन्सोनंट म्हणजे व्यंजन, हे आहेत एकवीस. A B C D Z पर्यंत या A E I O U हे पाच अल्फाबेट सोडून दिले तर बाकीचे जे अल्फाबेट्स राहतात ते आहेत कॉन्सोनंट. ओके, सो या पद्धतीनं आपले हे सव्वीस लेटर्स तयार होतात.
आता हा असणार आहे आपला अगदी बेसिक आणि महत्वाचा पहिला पॉइंट. सो स्टुडंट, आपण नेक्स्ट पॉइंटवर जाणार आहोत. सेकंड पॉइंट आपल्याला अभ्यासायचा आहे आणि तो सेकंड पॉइंट हा दुसरा तिसरा काही नसून तो असणार आहे आपले आर्टिकल्स, ज्याला आपण आर्टिकल्स म्हणतो. ओके, सो आपण जे आर्टिकल्स पाहणार आहोत ते आर्टिकल्स, जे महत्वाचे आर्टिकल्स आपण जास्त वापरणार आहोत आणि शिकणार आहोत ते आहेत ए आणि एन. आता मुद्दा हा असतो की ए आणि एन चा वापर आपण कुठे करायला पाहिजे आणि हा वापर आपण का करतो. तर ए आणि एन ह्या दोन्हीचा अर्थ असतो एक. वन टू थ्री अशा प्रकारचे नाऊन, कुठलेही नाऊन जर आपल्याला वन टू थ्री असे मोजता येत असतील तर त्यावेळेस आपण ए किंवा एन हा शब्द नाऊनच्या अगोदर घेत असतो. ओके, सपोज फॉर एक्झाम्पल, म्हणजे हे तर पहिली महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की ए आणि एन जे आहेत हे नाऊनच्या अगोदर येतात. ओके, सो आता बेसिकली हाही प्रश्न निर्माण होईल की मग नाऊन म्हणजे काय, है ना. सो नाऊन म्हणजे काय, तर नाऊन म्हणजे पीपीटी. आपण याच्या पूर्वी पण आपल्या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे, ते पाहिलेलं नसेल तर डिटेलसाठी व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकतेच, तुम्ही तेही डिटेल व्हिडिओ पाहू शकता. सो नाऊन म्हणजे पीपीटी म्हणजे name, name of a person, place or thing, है ना. पीपीटी ज्याला आपण म्हणतो नेम ऑफ पर्सन, व्यक्तीचं नाव, प्लेस एखाद्या ठिकाणाचं नाव किंवा थिंग, है ना. यापासून पी पी टी असा आपण एक शॉर्ट फॉर्म काढलेला होता, P P T. So name of P P T म्हणजे name of person, place or thing. कुठल्याही व्यक्तीचं किंवा ठिकाणाचं किंवा वस्तूचं नाव जर असेल तर त्याला आपण नाऊन म्हणतो. मग अशा प्रकारे कुठलाही एखादा नाऊन जर आलेला असेल तर त्याच्यापूर्वी आपल्याला ए किंवा एन लावावं लागतं. कसं ते आपण विथ एक्झाम्पल लक्षात घेऊया. फॉर एक्झाम्पल सी here, समजा एखादी बॅट आपल्याला सांगायची आहे. बॅट वन टू थ्री मोजता येतं, मग आपण अ बॅट म्हणत असतो. सपोज आपल्याला बॅट ह्या दोन तीन चार अशा घ्यायच्या आहेत. सपोज मला फोर बॅट्स घ्यायच्यात, तर चार बॅट असतील तर मला फोर बॅट असं लिहिलं तर चालणार नाही. सो मला लिहावं लागेल फोर बॅट्स. याचाच अर्थ काय, आपण याचं एक वचन केलेलं आहे इथं. अ बॅट म्हणजे एक बॅट असेल तर आपल्याला अ लिहिणं आवश्यक असतं, परंतु जर जास्त बॅट्स असतील तर आपण इथे बॅट्स लिहित असतो, अ लिहित नसतो. सो तशाच प्रकारे बघा, सपोज आपल्याकडे एखादी कार असेल, कॅट असेल, अ कॅट, एक कॅट आहे, अ कॅट लिहावं लागेल. सपोज आपल्याकडे ऍपल आहे, ऍपल, सो ऍपल साठी आपल्याला आपण सुरुवातीला लिहित असतो अन. ऍपल हे एक नाऊन आहे, वस्तूचं नाव आहे, अन ऍपल. सो इथे आपण अन का लिहिलं, त्याचं रिझन असं आहे की आपण ए आणि अन नेमकं कुठे लिहित असतो, तर जर स्वराने सुरुवात असेल, नावाचं पहिलं अक्षर जर ए, ई, I, O किंवा यू यापासून सुरू होत असेल तर आपल्याला अन लिहावं लागतं. ओके, सो अन लिहिण्यासाठी आपल्याला नामाचं पहिलं अक्षर बघावं लागतं. सो इथं बघा, बॅट ए, हे बी आहे, हे कॉन्सोनंट आहे. फक्त हे पाच अक्षर असतील तर अन लिहितो आपण. तसं इथं ऍपल मध्ये ए आहे, A, A E I O U यापैकी एक आहे, म्हणून आपण अन लिहिलं. For example suppose elephant. So आपल्याला सुरुवात पाहायची आहे, हे एक नाऊन आहे, नाऊनची सुरुवात पाहिली आपण ई ने आहे, नाऊनची सुरुवात ई ने आहे, मग ई ने असेल तर आपल्याला अन घ्यावं लागतं. म्हणून याच्यापूर्वी मला जर एक एलिफंट असं सांगायचं असेल तर मला घ्यावं लागतं अन. सो डिफरन्स तुमच्या लक्षात आला असेल. तुम्ही म्हणाल मग हा आपल्याला कुठे यूज होतो, तर सपोज की मी म्हणाले की मी एक पुस्तक वाचत आहे. सो मला काय सांगावं लागतं, I am reading a book, मी पुस्तक वाचत आहे. आपण मराठीत असं म्हणतो मी पुस्तक वाचत आहे, परंतु इंग्रजीत जर आपल्याला हे वाक्य सांगायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अ शब्दाचा उल्लेख करावाच लागत असतो. त्यासाठी आपल्याला ए आणि अन हे शिकावंच लागत असतं. मग मी जर म्हणाले की मी पुस्तक वाचत आहे असं मी मराठीत म्हणेल, पण इंग्लिशमध्ये काय करावं लागतं, I am reading a book, a book. So a घ्यावं लागतं आपल्याला बुकच्या अगोदर. मराठीत ते नाही घेतलं तरी चालत असतं. सो त्यासाठी आपल्याला ए कुठे घ्यायचं आणि अन कुठे घ्यायचं हे प्रॉपरली आपल्याला समजायला हवं आहे. ओके, सो होप की तुम्हाला हा सेकंड पॉइंट जो आहे तर तो समजलेला असेल. सो स्टुडंट, आता मला सांगायचं आहे तुम्ही की हा एक शब्द मी देते आहे तुम्हाला. सो बघा, आता इथे सांगायचे कॉन्सोनंटने सुरुवात असेल तर आपण ए घेतलेला आहे, इथे पण कॉन्सोनंट आहे आपण ए घेतलेला आहे, इथे वॉवल आहे आपण एन घेतले, ई वॉवल आहे आपण एन घेतलं. आता इथे अवर शब्द आहे. सो आता मला सांगा बरं, अवरच्या अगोदर कोणतं आर्टिकल येईल? I wait for some seconds. So quickly मला सांगायचं आहे काय येईल इथे. सो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा अवरच्या आधी आर्टिकल कोणतं येईल. येस स्टुडंट, येस. आता काही जण असं म्हणतील की बघा याची सुरुवात आपल्या ह्या नियमानुसार तुम्ही जर पाहिलं तर याची सुरुवात एच ने आहे. सो एच हा एक कॉन्सोनंट आहे. ओके, सो तुम्ही कदाचित असं म्हणाल की हा एच कॉन्सोनंट आहे तर याच्यापूर्वी अ येईल.
सो स्टुडंट, इथे हा पॉइंट क्लिअरली लक्षात ठेवायचा आहे की A E I O U हे लेटर्स तर पाहायचे असतात, परंतु हे साऊंडवर डिपेंड असतं. जसं की अवर शब्द आहे, हा आपण हवर असा उच्चार करत नाही, ह पासून उच्चार होत नाही, याचा उच्चार होतो अवर. सो उच्चार हा अ चा आलेला आहे, अ चा, अ चा म्हणजेच हा ए चा उच्चार आलेला आहे. ओके, अ चा म्हणजेच ए चा उच्चार आलेला आहे, त्यामुळे अवर आपल्याला म्हणत नसतो आपण, तर त्याच्यापूर्वी आपल्याला घ्यावं लागतं an hour, an hour. Okay, so म्हणत असताना सुद्धा अ क्लिअरली म्हणायचं नसतं, an hour, an hour. Okay, so अशा पद्धतीने अवरच्या आधी ॲन यायला पाहिजे. सो अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवाव्या लागत असतात. सो हा थोडासा डिटेल भाग होईल, परंतु बेसिकसाठी एवढं तर लक्षात घ्यायचं आहे तुम्ही की ॲन केव्हा घेणार आपण, तर स्वराने जर सुरुवात असेल, नाऊनच्या अगोदरचा पहिला वर्ड स्वर असेल तर त्यावेळेस आपल्याला ॲन घ्यावं लागतं. हा थोडासा ॲडव्हान्स भाग होईल. आणखीही डिटेल या बाबतीत तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर आपले व्हिडिओ डिटेलमध्ये शिकण्यासाठी आहेतच, प्लेलिस्ट चेक करा, तुम्ही डिटेलमध्ये तिथे हा भाग शिकू शकता. सो स्टुडंट, नेक्स्ट आणि थर्ड पार्ट आपण पाहणार आहोत, and that third part is nothing but numbers. Okay, yes student, next point आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला एकवचन आणि अनेकवचन हा भाग समजला पाहिजे. तो कशा पद्धतीने आपल्याला समजणार आहे पहा. एक वस्तू असेल तर त्यापूर्वी अ वापरावं लागतं किंवा ॲन वापरावं लागतं, आपण आत्ताच पाहिलं. पण समजा वस्तू एकापेक्षा जास्त असतील, दोन असतील, तीन असतील, एकपेक्षा जास्त कितीही असू शकतात, तर त्यावेळेस आपण ते कसं लिहिलं पाहिजे. बऱ्याच वेळेस बेसिकच्या विद्यार्थ्यांचा हा गोंधळ होतो. सो अ पेन लिहितात ते, परंतु तीन पेन जर असतील तर तरी सुद्धा ते थ्री पेन लिहितात. बुक एक असेल तर अ बुक लिहितील, पण जर एकपेक्षा जास्त असतील तरी सुद्धा ते बुकच शब्द लिहितात. सो ह्या मिस्टेक्स आहेत, हे अतिशय चुकीचं आहे. सो आपल्याला एकापेक्षा जास्त वस्तू असतील तर आपल्याला ह्याचं वचन बदलावं लागतं. सिंग्युलर म्हणजे एकवचन, प्लुरल म्हणजे अनेक वचन. एकवचन अनेक वचन आपण यस किंवा ईएस शब्द ऍड करून आपण याचं वचन बदलू शकत असतो. सो एस ईएस कुठे लावायचं, सिम्पली एवढं लक्षात घ्यायचं आहे सध्या की आपल्याला एस किंवा ईएस लावावं लागतं. डिटेल व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्स मधून, प्लेलिस्ट मधून तुम्ही पाहू शकता. सो आता पेन आहे तर याला आपल्याला सिम्पली एस ऍड करायचं आहे, थ्री पेन्स. सो तीन वस्तू असतील तर पेन्सच लिहिणं गरजेचं आहे, एस लावलंच पाहिजे. आता टू असेल तर टू बुक्स लावायचे, इथे पण एस लावलं पाहिजे. जसं की बघा, जर शेवटचा वर्ड, मी एक नियम सांगते तुम्हाला, जर शेवटचं लेटर या नाउनचं जर शेवटचं letter S, S H, C H, O, X, double S यापैकी असेल तर त्यावेळेस आपल्याला अनेक वचन करताना ई एस लावावं लागतं. म्हणून क्लास आहे इथला डबल लेटर एस आहे, त्यामुळे अनेक वचन करताना ई एस लावावं लागतं. मॅच मध्ये शेवटचं लेटर सी एच आहे, त्यामुळे आपल्याला डबल किंवा अनेक वस्तू दाखवण्यासाठी ई एस ऍड करावं लागतं, E S. So student, numbers तुमच्या लक्षात आलेले असतील की आपण नंबर्स कशा पद्धतीनं लक्षात ठेवायचे आहे. सो मी एक तुम्हाला कमेंटमध्ये टाकण्यासाठी एक शब्द देते आहे, सो तुम्ही जरूर तो शब्द आणि त्याचा मला आन्सर पाठवायचा आहे. सो सपोज याचं उत्तर मला पाठवायचं आहे, अ रॅट असेल तर टू रॅट ऑर रॅट्स, काय येईल सांगा? टू रॅट येईल का रॅट्स येईल? ओके, नेक्स्ट आपण पाहूया. So boss, okay, a boss. आता मला सांगायचंय माझ्या आमच्याकडे तीन बॉस आहेत, सो थ्री बॉस ऑर काय प्लुरल फॉर्म होईल याचा, तो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचा आहे. येस स्टुडंट, नेक्स्ट पॉइंट आपण पाहणार आहोत पर्सनल प्रोनाउन. आता आपल्याला जेव्हा वाक्य लिहायचे असतात त्यावेळेस वाक्य लिहिण्यासाठी आपल्याला प्रोनाउन्सची गरज असते. महत्वाचं काय असतं की वाक्याची सुरुवात. सो वाक्याच्या सुरुवातीचं तुम्ही म्हणू शकता की जो पहिला शब्द असतो जनरली त्याला आपण सब्जेक्ट असं म्हणतो. आता मी ही व्याख्या म्हणून नाही सांगत आहे, ठोकताळ्याने आपण सांगतोय की जनरली वाक्याची सुरुवात जी असते ती ज्या शब्दाने होते त्याला आपण जनरली सब्जेक्ट म्हणतो. ऍक्च्युअल सब्जेक्ट म्हणजे काय असतो तर त्या वाक्यामध्ये कृती करणारी जी व्यक्ती असते तर ती सब्जेक्ट असते. सो सब्जेक्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं, वाक्यातला सब्जेक्ट हा आपल्याला कळालाच पाहिजे. सो मग हे जे प्रोनाऊन आहेत तर हे प्रोनाऊन सर्व सब्जेक्ट म्हणून वाक्यामध्ये आपल्याला वारंवार आलेले दिसतात. त्यामुळे आपल्याला ह्यापासून सुरू होणारे वाक्य जर आले इंग्रजीत तर ते लिहिताही आले पाहिजेत आणि त्याचे अर्थ पण समजले पाहिजेत. त्यासाठी बेसिकली हे सर्वांनी याच पद्धतीनं पाठ करावं. पॅरेंट्स पाहत असतील, मुलांना ते या पद्धतीनं तीस मिनिटात सगळं इंग्रजी ते शिकवू इच्छित असतील तर त्यांनी याच पद्धतीनं मुलांकडनं आजचा हा तीस मिनिटाचा व्हिडिओ पूर्णपणे कव्हर अप करून घ्यायचा आहे. सो बघा, या पद्धतीनं तुम्ही जर पाहिलं तर आय म्हणजे मी किंवा मला, वी म्हणजे आम्ही किंवा आम्हाला, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, दे म्हणजे ते, त्या, ती, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती आणि इट. आता इट हा शब्द जो आहे तो आपण निर्जीव वस्तूंसाठी वापरू शकतो किंवा प्राणी पक्षी, लहान प्राणी पक्षी जर दाखवत असतो आपण, लिहित असतो, त्यांच्याबद्दल लिहिण्यासाठी सुद्धा इट वापरल्या जात असतो. सो हे लक्षात ठेवायचं आहे, कारण तो, ती हे जे शब्दांचे अर्थ आहेत तेच इथं दिसतात. मग इट कुठे वापरावं हे बऱ्याच जणांना समजत नाही. सो कॅट असेल तर कॅटच्या बाबत प्रोनाऊन तुम्ही इट घेऊ शकता, डॉग असेल त्यासाठी पण इट घेऊ शकता, ऑफकोर्स त्यासाठी ही शी पण वापरला जातो, परंतु इट पण आपण तिथे घेऊ शकत असतो. किंवा नॉन लिव्हिंग थिंग्स असतील, अ टेबल असेल, टेबलसाठी सर्वनाम घ्यायचं असेल तर इट घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी सुद्धा इट वापरू शकत असतो. सो हे जे सर्व शब्द आहेत याचे एक्झॅक्ट अर्थ आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं, म्हणजे आपल्याला कोणतंही वाक्य जे आहे ते इंग्रजीमध्ये करता येत असतं. सो स्टुडंट, नेक्स्ट पार्ट असणार आहे आपला आणि तो म्हणजे फिफ्थ वन. ओके, मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला सहा पॉइंट पाहायचे आहेत. सो या सहा पॉइंट मध्ये आपला नेक्स्ट पॉइंट असणार आहे and that is to be. Helping verb of to be हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. सो आपण helping verb of to be जे आहे ते आपण पाहणार आहोत. सो बघा, ज्या वेळेस ऍक्शन एखादी आत्ता घडत असेल, प्रेझेंटमध्ये घडत असेल तर त्यासाठी आपण एम, is आणि आर हे महत्वाचे तीन टू बीचे हेल्पिंग वर्ब आपण वापरत असतो. पास्ट जर भूतकाळात त्याच क्रिया झालेल्या सांगायच्या असतील तर त्यावेळेस आपण वॉज आणि वर हे टू बीचे हेल्पिंग वर्ब वापरत असतो आणि फ्युचरसाठी आपण विल आणि शाल हे आपण क्रियापद वापरत असतो. सो स्टुडंट, लक्षात महत्वाची कोणती गोष्ट घ्यायची आहे? सो आपण इथे विल आणि शालचा वापर जो आहे तो आपण आता करणार नाही आहोत. सो आपण सिम्पली आपण ह्या दोन गोष्टी मेनली पाहणार आहोत. फक्त मी तुम्हाला माहिती असावी म्हणून ह्या गोष्टी सांगितल्या. प्रेझेंट आणि पास्ट मधले हे जे टू बीचे वर्ब आहेत तर ते आपल्याला समजले पाहिजेत. सो ते कसे आणि कुठे वापरतात ते आपण इथे बघूया. आता बघा, या पर्सनल प्रोनाऊन मध्ये समजा प्रेझेंटचे तुम्हाला टू बीचे वर्ब वापरायचे असतील तर ते आयच्या पुढे नेहमी एम वापरलं जातं, मी आहे. वीच्या पुढे नेहमी आर वापरलं जातं, वी आर, you R. आता यूच्या बाबतीमध्ये यू जो आहे तो एकवचनी सुद्धा वापरला जातो आणि अनेकवचनी सुद्धा वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, सपोज असं वाक्य असेल की you are a boy, तू एक मुलगा आहेस. पण जर समोर मुलं अनेक असतील तर आपण म्हणतो you R boys.
Okay, you are boys म्हणजे तू एक मुलगा आहेस. एक वचनी यू म्हणजे इथे तू अर्थ आला आणि you R boys तुम्ही म्हणजे इथे अनेक वचनी अर्थ आलेला आपल्याला दिसून येतो. सो स्टुडंट, अशाच पद्धतीने आपल्याला देच्या पुढे घ्यावं लागतं नेहमीच are, he is, she is आणि it is. So या पद्धतीनं हे सर्व हेल्पिंग वर्ब्स आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. सो प्रेझेंट मधलं जेव्हा वाक्य सांगायचं असतं, जसं की आता you R boy किंवा I am very tired, I am very lucky, we are students, you are a student, अशा प्रकारचं वाक्य असेल तर त्यावेळेस आपल्याला हे सर्व क्रियापद आपण वापरत असतो. ओके, सो सिम्पल सेंटेन्सेस मध्ये सुद्धा आपण हे वापरू शकतो आणि टेन्सचे जेव्हा आपल्याला वाक्य करायचं काम पडतं तेव्हा कंटिन्युअस ऍक्शन सांगत असताना सुद्धा आपण हे हेल्पिंग वर्ब वापरत असतो. जसं की सपोज मी तुम्हाला सांगते की I am teaching, मी तुम्हाला शिकवत आहे. सो माझी शिकवण्याची ऍक्शन चालू आहे. इथे पण आपण ॲम is R सारखे क्रियापद वापरत असतो. I am teaching, you are learning. Okay, so तुम्ही शिकत आहात किंवा तुम्ही पाहत आहात, you are watching. So तुम्ही पाहत आहात, सो you R आलं. सो इथे अशा पद्धतीने आपण टेन्सचे वाक्य किंवा साधे सिंपल सेंटेन्सेस करत असताना सुद्धा आपण याचा वापर करत असतो. हे झाले सर्व प्रेझेंट मधले. आता सपोज हेच पास्ट मधले असतील तर त्याचा वापर कशा पद्धतीनं केला जातो ते आपण बघूया. त्यासाठी बघा, आयच्या पुढे नेहमी वॉज लिहावं लागतं, वीच्या पुढे नेहमी वर लिहावं लागतं. सो हे जे मी वरचे चार लिहिलेले आहेत यासाठी आपल्याला सॉरी आयच्या पुढे फक्त वॉज येईल आणि ह्या दोन्हीच्या तिन्हीच्या पुढे वर शब्द येतो, हिच्या पुढे वॉज, शी वॉज. या पद्धतीनं आपल्याला हे क्रियापद याच पद्धतीनं जे बिगिनर्स आहेत, तुम्ही झिरो लेवलला असू द्या, परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही नीट पाहिला तर शंभर टक्के तुम्ही अगदी इंग्रजीचे वाक्य पण करू शकणार आहात. तुम्ही ते पाहत राहा, मी तुम्हाला इंग्रजीचे वाक्य पण दाखवणार आहे, तुम्हाला करायला पण देणार आहे. सो स्टुडंट, तुमच्या लक्षात येईल हे आहे आपले टू बीचे हेल्पिंग वर्ब. त्यानंतर आपण आणखी एक सिक्स्थ पॉइंट पाहणार आहोत अँड that is, so बघा कोणता असणार आहे आपला सिक्स पॉइंट, आणि तो म्हणजे uses of this, that, these आणि दोज. हे जे शब्द आहेत तर ते आपण जवळच्या वस्तू आणि लांबच्या वस्तू दाखवण्यासाठी आपण हे शब्द वापरत असतो. या शब्दाने अनेक वाक्य सुरू होत असतात, त्यामुळे मुलांना कन्फ्युजन होतं. मग त्यासाठी हा अभ्यास सुद्धा करणं गरजेचं आहे. जसं की मला सांगायचं की this is a pen, हा एक पेन आहे. सो हा इथे आहे. सपोज हा पेन बाहेर लांब टेबलवर ठेवलेला असेल आणि मला सांगायचं की तो एक पेन आहे, तर अशा वेळेस मला म्हणावं लागतं की that is a pen. So लांबच्या वस्तू जर आपल्याला अशा पॉइंट करून दाखवायच्या असतील तर त्यासाठी आपण वापरत असतो दॅट आणि दॅटचा अनेक वचन असतो दोज.
टेबलवर लांब दोन पेन असतील, एकापेक्षा जास्त, तर those R pens असं मी म्हणेल. सो लांबच्या अनेक वस्तू दाखवण्यासाठी दोज हा शब्द असतो. जवळच्या वस्तू सिंगल दाखवायची असेल तर this, this is a pen. किंवा जर समजा आपल्याला अनेक पेन असतील, माझ्याजवळ मार्कर अनेक असतील, सो मी काय म्हणेल? These are markers, these are markers. So these इथल्याच वस्तू सांगते आहे मी, एकापेक्षा जास्त आहे, सो मला वापरावं लागेल these. So अशा पद्धतीनं this is a pen हे जवळच्या वस्तू दाखवण्यासाठी तुम्ही वापरू शकता, this is a pen. Okay, so ह्या जवळच्या वस्तू वापरण्यासाठी दिस. एक सिंगल वस्तू दाखवायची असेल जवळची तर दिस वापरल्या जातं आणि अनेक वचनी सुद्धा जर वस्तू असतील तर त्यासाठी आपल्याला हे दोन्हीही शब्दांसाठी आपण जवळच्या वस्तूंसाठी दिस आणि that these वापरत असतो. दॅट आणि दोज जे आहेत तर ते आपण लांबच्या वस्तूंसाठी वापरत असतो. ओके, सो होप की तुम्हाला ह्या सहा गोष्टी नीट समजल्या असतील. आता बघूया आपण वाक्य कशा पद्धतीनं आपण चेंज करू शकतो. ओके, सो पाहूया की आपण नेमके कोणते वाक्य असतील आणि त्या वाक्यांचे बदल तुम्ही करू शकता का, म्हणजे तुम्हाला कळेल की तीस मिनिटात तुम्हाला इंग्रजीचे वाक्य बनवायला आले का. आता पहा स्टुडंट, आपण पाहूया की वाक्य कशा पद्धतीने बनवायचे. आपण आतापर्यंतचा जो बेसिक भाग पाहिला, झिरो पासून अभ्यास केला, त्याच्याच आधारावर आपण वाक्यही बनवू शकाल. तुम्ही कोणीही वाक्य बनवू शकाल, अगदी लहान मुलं सुद्धा. पॅरेंट्सने हा भाग पुन्हा शिकवून या पद्धतीने वाक्य जरूर बनवावे. बघा आता आपण पाहिलेलं आहे की ती साठी वाक्य कोणतं, शब्द कोणता येतो, तो ती साठी शब्द येतो सी. आता आहे साठी पण आपल्याला शब्द माहिती आहे. बघा आता इथं सी आहे तर सी साठी आपल्याला हे सी यासाठी इज पण घेऊ शकतो, वॉज पण घेऊ शकतो, परंतु आहे शब्द आहे, आहे म्हटल्याच्या नंतर आपल्याला घ्यावं लागेल is. Is म्हणजे आहे. सो शी is, ती कशी आहे, खूप आनंदी आहे. सो खूप साठी शब्द येतो व्हेरी, आनंदीसाठी शब्द येतो happy. She is very happy. झालं सेंटेन्स. आता हेच जर तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल की ती खूप आनंदी नाहीये, ती आनंदी नाहीये किंवा ती खूप आनंदी नाहीये, तर आपल्याला काय करावं लागतं, शी is not, फक्त इजच्या नंतर नॉट घ्यावं लागतं. She is not very happy, नाही नाही ती काही फार आनंदी नाहीये. सो असं वाक्य आपण करू शकतो. म्हणजे नकार जर द्यायचा असेल तर हे जे सर्व हेल्पिंग वर्ब आहे या वर्बच्या नंतर आपल्याला नॉट लावावं लागतं. आम्ही शेतकरी आहोत. आता आम्हीला काय शब्द येतो, आपण शिकलो आता. सो आम्हीला शब्द येतो वी.
आहोत, आहोत साठी म्हणजे प्रेझेंट मध्ये आलं. आता पाहूया वीच्या पुढे काय घेतो आपण? आर. सो इथे घेणार मी आर. We R, कोण आहोत? शेतकरी. आम्ही आहोत म्हणजे अनेक आहेत, त्यामुळे आपल्याला अनेक वचनी शब्द घ्यावा लागेल. फार्मर्स. बघा आलं का इथं वचन आलं, एक वचन अनेक वचन आलं. सो त्यानुसार आपल्याला म्हणजे नावं पाठ पाहिजेत, प्रोनाऊन आलं आपलं इथे, हेल्पिंग वर्ब आले आपण शिकलेले, एक वचन अनेक वचन जे मी तुम्हाला शिकवलं वचन कसे करायचे तेही भाग याच्यामध्ये आला. सो याच्या मदतीने आपण वाक्य करतोय. तो थकला होता. आता तो होता, होता म्हणजे पास्ट टेन्स आलं. तोच्या पुढे थकला होता, सो तो साठी येईल ही, होतासाठी येईल वॉज. वॉजच्या नंतर थकण्यासाठी शब्द लिहूया, he was tired. He was tired. बघा आले की नाही वाक्य करता? सो नक्कीच तुम्हाला हे वाक्य करता येत असतील. आता बघा हे एक सफरचंद आहे. सपोज हे एक सफरचंद आहे, गृहीत धरा हा पेन आहे, पण समजा हे एक सफरचंद आहे. सो मग अशा प्रकारचं वाक्य आलं तर स्टेप नंबर सिक्स तुमच्या लक्षात असेल की वस्तू जवळची दाखवायची असेल तर त्यासाठी आपल्याला दिस शब्द घ्यावा लागतो. सो म्हणून मला वाक्य घ्यावं, शब्द घ्यावा लागेल दिस. ओके, आणि आहे साठी दिसच्या पुढे नेहमी इज येत असतं. सो this is एक सफरचंद, एक साठी आपल्याला ए किंवा एन घ्यावा लागतो. हे तुम्ही शिकलायत, मी आत्ताच शिकवलंय तुम्हाला. सो आपल्याला इथे बघा, इथे मला ऍपल शब्द लिहायचा आहे. सो ऍपलची सुरुवात ए न आहे, त्यासाठी मला ए न लिहिता एन लिहावं लागेल. So this is an apple. So हे एक सफरचंद आहे अशा अर्थाचं वाक्य तयार होईल. तुम्ही म्हणाल मॅडम प्रश्नार्थक करू शकतो का वाक्य? येस, प्रश्नार्थक पण वाक्य तुम्ही करू शकता. तू दुःखी आहेस का? सो तू दुःखी आहेस याचं वाक्य होतं यू आर सॅड. मग तू दुःखी आहेस का? सिम्पली काय करावं लागतं, अशा टाईपचे प्रश्न आले ना तर हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचा आणि हा सब्जेक्ट जो आहे तू, तो नंतर घ्यायचा. सो आहेस का यासाठीचा जो शब्द येणार आहे तू साठी. ओके, बघा हे वाक्य साधं जर लिहिलं तुम्ही तर हे वाक्य असं येतं, यू आर सॅड. साधं वाक्य म्हणजे विधानार्थी वाक्य, पण आपल्याला प्रश्नार्थक करायचंय. सो प्रश्नार्थक करताना हा आर आधी घ्यायचा आहे. Are you sad? Are you sad? तू दुःखी आहेस का? सो जस्ट अ सेकंड, तुम्हाला हा भाग दिसतोय का पाहूया. Yes. So see here, are you sad? तू दुःखी आहेस का? सो अशाच पद्धतीनं तुम्ही हे वाक्य जे आहे ते करू शकता. I hope की अगदी तीस मिनिटात तुम्ही सगळा भाग शिकलेला आहात. आता शिकलेला असाल तर करा बरं हे एक वाक्य. सो मी तुम्हाला सांगते आणखी एक वाक्य करायला हे तीन वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायचे आहेत. हा एक पेन आहे, हा एक बोर्ड आहे. ओके, हा एक बोर्ड आहे. चला हे तिन्ही वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत.
तीन पैकी तीन वाक्य ज्यांचे येतील त्यांना हा भाग पूर्ण समजला असं मी गृहीत धरेल. आणि डेफिनेटली त्या प्रत्येक जणाला हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना इंग्रजी शिकायचे पण कुठून सुरुवात करावी हेच समजत नाही. सो हे तीसच मिनिटामध्ये इंग्रजी गॅरंटीनं शिकतील. सो प्रत्येकाला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तीन वाक्य कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. तुमचे वाक्य राईट आले तर समजून घ्या की तुम्हाला संपूर्ण भाग समजलाय. थोडीशी प्रॅक्टिस घरी करा म्हणजे नक्कीच तुम्हाला संपूर्ण इंग्रजी येणारच आहे. Thank you so much for watching. Thank you. So student, जरूर मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर पाठवायचे आहेत. तो एक डॉक्टर आहे, तू हुशार आहेस का, आणि हा एक बोर्ड आहे. Thank you so much for watching. Video आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.